हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कालच्या रात्रीमध्ये खोपोली शहरामध्ये एकदम मुसळधार पावसाची सांगता झालेली आहे. खूप जोराचा पाऊस पडलेला आहे आणि जाम म्हणजे जाम जोरात पाऊस पडलेला आहे. सगळीकडं नदी नाळे ओसांडून वाहत आहेत आणि क्लायमेट तर तुम्ही बघू शकता, एकदम खतरनाक क्लायमेट झालेलं आहे. तर आम्ही सकाळ सकाळच आलेलो आहे. मी आता माझ्या ब्लॉगची सुरुवात केली आहे सकाळीच, कारण मी तुम्हाला दाखवणार आहे की कुठं कुठं पाणी झालेलं आहे, भरपूर प्रमाणात पाणी झालेलं आहे, कुठं कुठं सगळीकडे पाणी झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, तर ते तुम्ही थोड्याच वेळामध्ये बघू शकता. पण सध्या तुम्ही वातावरणाची मजा घ्या आणि ग्रीनरी बघा. सकाळचा टाईम आहे पण काय ग्रीनरी वाटते तुम्ही बघू शकता. बघा बघा काय क्लायमेट वाटतंय. हे धुकं वगैरे आलेले आहेत, ही ग्रीनरी आहे, हा पावसाची मजा आहे. ते तिकडे फॉग आहे आणि तिकडे वॉटरफॉलसुद्धा आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही बघू शकता. ते बघा, ते समोर असलेलं झेनिथ वॉटरफॉल, ते बघा, ते झेनिथ वॉटरफॉल बघा, ते बघा काय सुंदर वाटतंय नजारा. बाजूलाच, त्याच्याच बाजूला केफी फॉल सुद्धा आहे, तर केफी फॉल सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत. तर तुम्ही चला माझ्या ब्लॉगला कंटिन्यू करा, तर आम्ही तुम्हाला दाखवू. माझ्या समोर येतेत माझे जोडीदार अश्विनजी जाधव साहेब. त्यांचं आज त्यांना ब्लॉगमध्ये येण्याची इच्छा नाही आहे. ते बोलतात मला नका घेऊ ब्लॉगमध्ये, तर चालायचं. तर तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला भरघोस प्रेम द्या, सबस्क्राईब करा. ते बघा, हे बघा काय भारी वाटतंय. हे खोपोलीचे वॉटरफॉल आहेत, ते ओसंडून वाहत आहेत आणि तो तिकडे केफी फॉल आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा केफी फॉल्स. केफी फॉल्सवर खूप जणांचं भरपूर प्रेम आहे, भरपूर प्रेम करतात केफी फॉल्सवर, कारण खूप सुंदर असं वातावरण आहे. कधीतरी केफी फॉल्सला पण मी जाईल आणि तिथला पण मी ब्लॉग शूट करेल, पण नंतर, आता नाही. आता कसं थोडं वातावरण खराब आहे ना, त्यामुळे आता जाण्यात काय अर्थ नाही आहे. तर आता आपण जाऊ.
तर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की मी एक फेमस क्रिकेटर पवन केने, भिवंडी का स्टार है, गोरसई बी से बिलोंग करते हैं, वो एकदम बड़े बल्लेबाज है. तर ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये त्या खेळाडूचं खूप मोठं नाव आहे आणि त्या खेळाडूंनी आपल्या नावाचा डंका पूर्ण महाराष्ट्राभर नसून तर पूर्ण भारतभर केलेला आहे. आणि त्या फेमस क्रिकेटरची मी रील्स टाकली होती. खोपोली शहरामध्ये एक टुर्नामेंट झाली होती, जी दरवर्षी सातत्याने होते, माजी नगराध्यक्ष चषक 2025, वर्ष 15वे. त्या शृंखलेमध्ये त्या खेळाडूने सहभाग घेतला होता आणि त्या खेळाडूची मी रील्स टाकली होती. तर थांबा जरा थोडं, मी तुम्हाला नंतर सांगतो, कारण माझ्याकडे सेल्फी स्टिक नाही आहे ना, म्हणून माझा हात दुखायला लागला. नंतर सांगतो. तर आम्ही आलो आहोत एका ठिकाणी साईबाबा नगरला. तर तुम्ही बघू शकता, इथं चढणीचे मासे चढतायत. हे बघा, हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, कसल्या उड्या मारतायत. याला बोलतात चढणीचे मासे. हे पहिल्या पावसामध्ये येतात आणि हे वर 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 चढत जातात. बघा, उड्या मारताना तुम्हाला दिसतील. बघा. बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आपले मासे चढतायत. हे मोठी खऊल चढली भाऊ. आता जाम मोठ्या माशाने उडी मारली भाऊ. हे अश्विन भाऊ, जाम मोठ्या माशाने उडी मारली. या बघ बाबा, खतरनाक काम आहे. हा केपी फॉल्सचा पाणी आहे. हा केपी फॉल्स वॉटरफॉल आहे ना, त्या वॉटरफॉलचा पाणी आहे आणि हे मासे आता केपी फॉल्स पर्यंत जातील. तर तुम्ही बघू शकता, पूर्ण रात्रभर पाऊस पडलेला आहे आणि रात्रभर तर खूप मासे वरती चढले असतील आणि आता पण चढतायत, कचाकच उड्या मारतायत. तर पुन्हा मी आता ब्लॉग कंटिन्यू केलेला आहे. तर मी तुम्हाला सांगत होतो की मी फेमस क्रिकेटर पवन केने यांची रील्स टाकली होती, तेव्हा माझ्या यूट्यूब चॅनलवरचे सबस्क्रायबर फक्त 400 होते. किती? फक्त 400. आणि त्या एका क्रिकेटरची मी रील्स अपलोड केली माझ्या चॅनलवरती यूट्यूबला, तेव्हा त्या एका रील्सला 1 मिलियन व्ह्यूज गेले आणि लाईक्स जवळजवळ 40 एक हजाराच्या आसपास लाईक गेल्या. आणि त्या एका रील्समुळं माझे सबस्क्रायबर एवढे वाढले की मी विचारसुद्धा नाही करू शकत. तर मी ते तुम्हाला सांगणार नाही आहे, तुम्ही ते स्वतः जाऊन बघा माझ्या चॅनलवर. आणि कोणी जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अजून तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी मला त्या तुम्हाला अपलोड करून दाखवाव्या लागतील. तर क्लायमेट बघा तुम्ही, मी तुम्हाला क्लायमेट दाखवतो. काय क्लायमेट आहे बघा, काय नजारा आहे. काय भारी वातावरण वाटतंय हे. इकडं फॉगी फॉगी आहे मस्त, एक नंबर. खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. चल आलो. तर पुन्हा एकदा मी ब्लॉग कंटिन्यू केलेला आहे. तर आता आम्ही चाललो आहे
हो, येऊन गेलो होतो. विचारा त्यांना. तुम्ही गावाला गेला होता.
तर आता मी चाललो आहे पातालगंगा नदीच्या ठिकाणी, कारण काल रात्री झालेल्या पावसामुळं तिकडं पूर्णपणे हात वर कर, हात वर कर ना. <laughs> माती काढ तिथली, माती काढ.
आहेत का मासे आहेत?
आहेत आहेत. मजा घे, मजा घे माशांची मजा घे. अ काय माझ्या पकडायला आला का? माझ्याकडे आला. असं पकड, पकड.
हात पकड.
तर अशा प्रकारे आता आम्ही चाललो आहोत दुसऱ्या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता, तिकडे सुद्धा जाऊन तुम्ही आम्हाला मोठा नजारा दाखवणार आहे आम्ही तुम्हाला. तर सगळेच पावसाचा आनंद घेत आहेत, माशांचा आनंद घेत आहेत आणि मच्छीमारांचा आनंद घेतात. ना डाकू आल्यात, ना खवली आल्यात, ना समध्या खवली आल्यात हो, ना चिंबोऱ्या धरायला जाई ना इथं जाई ना चिंबोऱ्या, चिंबोऱ्या ना जाई ना मल्याचं मास. हे ग्रँड लीला रिसॉर्ट आहे, तुम्ही बघू शकता. ग्रँड लीला रिसॉर्ट एकदम भारी रिसॉर्ट आहे. कधीतरी मला आतमध्ये जाण्याची संधी नक्कीच भेटेल आणि मी त्या संधीचा सोनं पण करेल. अशा प्रकारे आता आम्ही आलो आहोत आमचे अश्विन दादा यांच्या सासूरवाडीला. तर त्यांच्या येऊ का?
नाही नाही, पुढं आतमध्ये.
नीट धर जरा, नीट धर. अशा प्रकारे आम्ही आलो आहोत बंगल्याच्या ठिकाणी. कॅमेरा हलवू नका ना कॅमेरामॅन, कॅमेरा व्यवस्थित ठेवा हो.
अरे हाताची वाट लागली माझ्या सर्व.
हा?
आराम आता की.
कुठं आपलं?
आतमध्ये आतमध्ये सरळ जाऊ.
अजून एवढ्या आतमध्ये बांधलंय?
हा बघ व्हाईटवाला.
हे ना एकदम मोकळ्या ठिकाणी रानातच बांधलंय हा?
बास का भाऊ?
हा? इज्जत लावते का? अच्छा.
हा बघ इथंच. बरोबर.
हा, बंद करा थोडं. तर अशा प्रकारे आम्ही आलो आहोत आता दुसऱ्या ठिकाणी. तर दुसऱ्या ठिकाणाचा मी तुम्हाला सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे, तर ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. तर हे बघा मासा बघा तुम्ही, मासा बघा. मासे नाहीत पण नाल्याला पाणी आलेलं आहे बरोबरून. आणि इकडं डोंगर, या डोंगराच्या ठिकाणी असलेलं सुंदर असं वातावरण, काय भारी वातावरण. ते तिकडं लोणावळा खंडाला, खंडाळा लोणावळा, लोणावळा खंडाला, ना खंडाला लोणावळा, ना लोणावळा खंडाला. तर हे इकडं ग्रँड ग्रँड लीला रिसॉर्ट तुम्ही बघू शकता.
तर पुन्हा मी ब्लॉग कंटिन्यू केलेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही आलो आहोत आता बेला व्ह्यू भक्ती सोसायटीच्या इथे. तर रात्री मुसळधार पावसामुळे हे तुम्ही बघू शकता की वॉटरफॉलचं पाणी हे पूर्णपणे ह्या सोसायटीमध्ये घुसलेलं आहे. तर खूप असं पाणी रात्री या सोसायटीमध्ये गेलं, ते बघा तुम्ही बघू शकता. आणि त्या पावसाच्या पाण्यामुळे पूर्ण रस्त्यावरती ही माती आलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही इकडे आलेलो आहोत बघायला. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, तुम्ही वॉटरफॉल बघू शकता. हे समोर असलेले हा कमल वॉटरफॉल आहे, त्याच्यानंतर हा परशुराम आहे आणि तो तिकडे झेनिथ आहे. तर आणि तो तिकडे केफी फॉल आहे, हा केफी फॉल आहे. तर अशा प्रकारे वॉटरफॉल्स इथं ओसंडून वाहत आहेत, <clears throat> पूर्ण ओसंडून वाहत आहेत पूर्णपणे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि इथं माशांची वल्गनसुद्धा चढलेली आहे. लहान लहान पोरं इथं मजा घेत आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता की आता काल रात्री झालेल्या पावसामुळं इकडं पाणी, या सोसायटीमध्ये पाणी शिरलं. ही सोसायटी आहे बेला व्ह्यू सोसायटी. तर खूप पाणी झालं इकडे. तर इकडे बघा, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इकडे लहान लहान पोरं सुद्धा मजा घेत आहेत आणि इथून हे वल्गनीचे मासे सुद्धा इथून वरती चढलेले आहेत. लहान लहान पोरं मजा घेत आहेत. हे बघा, हे छोटा पॅकेट बडा धमाका. ए हाय हाय कर, हाय. ए बेंड्या, हाय कर ना, हाय कर. माझं चॅनल आहे यूट्यूबला, घरी जाऊन बघशील ना तू मोबाईलवर. हाय कर, हाय, हात वर कर. हिंदी में हिंदी आती है? हाँ हिंदी, अरे हिंदी है बोलेगा तू, हात ऊपर कर ना बेटा. तो सुद्धा सायकलची मजा घेतोय. मराठीत बोलतोय हिंदीत? भाऊ, माझं चॅनल आहे, हाय कर.
हाय.
नाव काय आहे तुझं मित्रा?
आयुष, आयुष योगेश पाटील.
कसं वाटतंय तुला पाऊस पडल्यामुळे?
एकदम मस्त वाटतंय.
तू काय करायला आला इथे?
मासे पकडायला आलेलो पण एक पण नाही भेटला.
एक पण नाही भेटला?
हम्म.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करशील का?
हा.
तू यूट्यूबला दिसशील.
हम्म.
नक्कीच घरी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर.
हा.
तुझ्या मित्रांना सुद्धा सांग की माझं चॅनल आहे Anand Shinde vlog.
हम्म.
तर नक्कीच बघू शकता, हे सुद्धा इथं मासे पकडायला आलेत. हे आमच्या प्रकाशनगरचे चॉकलेट बॉय आहेत आणि दिवसेंदिवस त्यांची शायनिंग वाढत चाललेली आहे. जाऊ बघा तेव्हा हेच कपडे घालत असतात ते. तर या मावशीसुद्धा आलेल्या आहेत. मावशी, तर कसं वाटतंय मित्रा पाऊस पडलाय तर? पक्का भारी.
तर तू काय मासे पकडायला आलाय का? ठीक आहे. तर बघू शकता बरीचशी पोरं इथं मजा घेत आहेत. ही भक्ती सोसायटी आहे बेलाऊ, काय नजारा वाटतोय बघा. तर इकडे सुद्धा या मावशी मासे पकडायला येत आहेत. तर जाळा लागलेला आहे. तर देखिए ये सब मच्छी पकडणे. ए बाबा मित्रा, मच्छी है वो, मच्छी दिखा रे, मच्छी पकडी है ना, ला इधर मच्छी. तर ह्यांनी सुद्धा पूर्णपणे मेहनत करत असताना एक मासा पकडलेला आहे. हे बघा, हे बघा किती सुंदर असा मासा पकडलेला आहे त्यांनी. खाणार का आता? मग नाही का खात?
आम्ही खात नाही.
Anand Shinde vlog. तर माझे सबस्क्रायबर इथं वाढत आहेत अशा प्रकारे. तर इकडे सुद्धा या पाण्यांची माठ. आता हे कोणी कोणी. तर अशा प्रकारे मासे पकडण्यासाठी हे मामा इथं आलेले आहेत. तर मामा, मासे भेटले का तुम्हाला?
नाही ना, आता जाल लावले.
सकाळी लवकर यायचं ना, ज्या मासे चढले वरती.
आता जरा आता जाल लावले.
आता हे उतरतील इकडून मासे यांना, कारण की जायला वाट नाही हो इकडून. तर इकडे बघा भरघोस पाणी झालेलं आहे. आता पाणी खाली झाल्यानंतर पूर्ण मासे खाली उतरतील. तर हा जाळा लावलेला आहे इथं. तर या मावशी सुद्धा आहेत, बघू शकता. तर इकडं ही आमची रिक्षा.
पाणी कमी येतो काय?
हो नाही, तिकडं पाणी बघ किती आहे.
काय ग्राउंड आहे काय?
नाही, तो गोयल शेटचा फार्म हाऊस. मग या फार्म हाऊस मुळे तर झालं भाऊ, कारण की पाणी ना इथून मधून व्हायचा. पूर्ण ही लेवल आत्ता लेवल केली, पण ही लेवल नव्हती हो पहिले. हा नाही, हे लग्न लॉन्च करतोय लग्नासाठी. तर ही आमची रिक्षा, काय लुक वाटतोय आमच्या रिक्षाचा. सुंदर अशी आमची रिक्षा आहे बघा. तर मित्रा, तुला मासे भेटले का?
एक पण नाही.
एक पण नाही. तर अशा प्रकारे बऱ्याच काही गोष्टी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर आत्ताच इथं मी माझा ब्लॉग संपत आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा अँड लाईक करा. चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.